नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे एक सासूरवासीन आपल्यावर होणाऱ्या अन्यायाची नियतीला कसा जाब विचारते ती कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे का वागते नियती कठोर. आम्ही मुली साऱ्या जणी, जन्म आमचा राणीवाणी, शाळेत शिकायचो खेळायचो गुण्या गोविंदाने, शाळेत शिकायचो खेळायचो गुण्या गोविंदाने, माहेर माझे संस्कारी शुद्ध शाकाहारी, बापाच्या जीवावर घडायची तीर्थयात्रा वारी. पण नशिबी मिळाला नवरा पिणारा नवरा सासर मांसाहारी. नशापायी त्यांच्या क्रोधाची अग्नी भडकते माझ्यावर लई लई, त्यांच्या क्रोधाची अग्नी भडकते कधी कधी लई. माझ्या मनासारखे कधी घडलेच नाही, माझ्या मनासारखे कधी घडलेच नाही. जिवंतपणी रोजच मरण यातना सहन करते मी, रोजच मरण यातना सहन करते मी. जीवाचा तळतळाट होतो लई, जीवाचा तळतळाट होतो लई. का कोणी मला समजून घेत नाही, का कोणी मला समजून घेत नाही, हे मला अजून कळलेच नाही, हे मला अजून कळलेच नाही. म्हणून नको कधी कोणाचे उपकार, म्हणून स्वावलंबी होऊन उभं राहायचंय स्वतःच्या पायावर, उभं राहायचंय स्वतःच्या पायावर. विश्वास ठेवून मी देवावरी, परिवर्तन घडवून आणील सासरी, परिवर्तन घडवून आणील सासरी. तेव्हा सुखशांती नांदेल रोजच घरी, तेव्हा सुखशांती नांदेल रोजच घरी. ही आशा करून नियतीलाही नमते घ्यावे लागेल एक दिवस तरी, नियतीलाही नमते घ्यावे लागेल एक दिवस तरी. नारी शक्तीच्या समोरी, नारी शक्तीच्या समोरी. तरी कर्माचे भोग समजून भोगते मी आज सारं काही, तरी कर्माचे भोग समजून भोगते मी आज सारं काही. का वागते नियती, का वागते नियती कोणाबरोबर इतकी कठोर, हे मला अजून कधी कळलेच नाही. का वागते नियती कोणाबरोबर इतकी कठोर, हे मला अजून कळलेच नाही, कळलेच नाही. तर मित्रांनो, आजची ही कविता आपल्याला आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोजच्या नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, रोजचा दिवसाचा आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.